पटकन.
मित्रांनो, समोर बघताय आपला सोनारपाड्याचा छोटा सोन्या 5050 पण मैदानामध्ये आले आणि मला तर वाटतं पहिलाच मैदान असेल ना संकेत?
पहिलाच मैदान आहे, बाकी आपण फेरच काढवतो यांना.
संकेत, पहिलाच मैदान आहे, मग काय पायरा वगैरे कसं काय असणार आहे?
पहिरा चांगला आहे, आपल्या भाऊजींचा बैल आहे, फेऱ्यात जो होता तो बैल आहे आणि पहिलाच मैदान आहे, नक्की अपेक्षा असेल की गुलाल केला पाहिजे बैलाने.
आता बरीचशी म्हणजे पाखऱ्या पण आहे आपल्या दावणीला, अजून नंदी आहेत, मग खरेदीचं वगैरे कसं काय चालू आहे?
पाखरेची खरेदीचा वेळ म्हणजे चालू आहे, बघू आता कधी करतात ते.
आणि मोठ्या सोन्याची तब्येत दिवसेंदिवस चांगली होत चालले, पायाचा त्रास कुठं ना कुठं कमी होत चालले. सोन्याचं कसं काय नियोजन असणार आहे?
नक्की आमच्या पोरांची सर्व मेहनत आहे आणि बैल लंपी झालेला तर बैलाची तब्येत पण खूप खराब झालेली आहे. आता नक्की बैल तयार करतोय आम्ही आणि 26 जानेवारीला बैलाचा फेरा बघायला भेटेल तुम्हाला.
म्हणजे 26 जानेवारीला जो कोणता मैदान पुकरून होईल तिथं आपल्याला सोन्या बघायला भेटणार आहे. आणि छोटं सोन्याचं बोलायचं झालं तरी पल एकदम मस्त आहे आणि सरळ एकदम वासरू धावत येतं. काय सांगशील पलाबद्दल?
चांगला पल आहे बैलाचा, पण जरा अंगात त्याच्या काय ताकद वगैरे नव्हती म्हणून जास्त दिवस काढला नाही. आता बैल बऱ्यापैकी तयार पण झालाय आणि बैलाचा जरा पोटाचा प्रॉब्लेम होता, मग त्याला ते जंताचं औषध पण चालू होतं, त्याच्यामुळे बैल काढला नव्हता. आता 2 महिन्यानंतर बैल काढले, बघू आता आज जमली तर नक्कीच शर्यत होईल, नाहीतर फेरा तरी काढू.
संकेत, अगोदरपासून थोडीशी तब्येत सुधारली छोट्या सोन्याची?
आधीपासनं 50% तरी सुधारलाय बैल, कारण की इथं आल्यानंतर जरा बैलांनी खानापिना चांगला चालू केलाय आणि लक्ष पण खूप चांगले देतात. आपली इथं 2 माणसं पण आहेत आणि आपली पोरं दिवसांरात मेहनत करत असतात, लक्ष पण असतो, त्याच्यामुळे बैलाची तब्येत देखील चांगली सुधारली आता.
आजच्या मैदानाकडनं काय अपेक्षा असणार आहे? कारण का पहिलाच मैदान आहे आणि पहिल्याच मैदानामध्ये प्रत्येकाला वाटतं की गुलाल घ्यावा.
आम्हाला पण तशीच अपेक्षा आहे की पहिल्या मैदानात बैलांनी गुलाल केला पाहिजे, कारण की एवढ्या दिवस आपण फेरे काढत होतो ना, बैल चांगला प्रतिसाद भेटत होता, पण जी त्याला सुट्टीला ताकद पाहिजे होती ना, ती ताकद त्याच्या अंगात नव्हती. आणि आज आपण बैल पूर्ण तयार केलाय आणि बैलाच्या अंगात ताकद पण आहे, तर आम्हाला नक्कीच अपेक्षा असेल की बैलाने आज गुलाल केला पाहिजे.
कुठल्या साईडनं पलवायचा विचार आहे आज?
आज जिथून दोन्ही साईडनं आतनं पळतो आणि जो पैऱ्याला बैल आहे आपल्याला तो दोन्ही खांदी बाहेरून पण पळतो, मग कुठून पण जमले तरी आपण कुठून पण शर्यत करू शकता.
<laughs> कुटुंब पण कुटुंब पण शर्यत करू शकता. मग बैल वगैरे बघायचं चालू आहे का ना? कारण का आपल्याला कसं बघा, तुम्हाला सवय आहे बिनजोडमध्ये खेळायची, पण पहिल्यांदा वासरू आणले ना, शून्यापासून सुरुवात असते आपली.
चालू आहे. हा, नक्की शून्यापासूनच सुरुवात करायची आपल्याला आणि याला नक्की आपण टॉपला न्यायचा प्रयत्न करू. जोपर्यंत चांगला पळत नाही तोपर्यंत आपण नाव पण नाही देणार. आणि नक्की आपण बघू शकता की आपण बैलाला गुलाल देखील लावले नाही, कोणी ओळखायला नको म्हणून. असंच शून्यापासून सुरुवात, आपण नक्की याला टॉपला न्यायचा प्रयत्न करणार आहे.
नक्कीच मित्रांनो, सर्व नंदींचा आशीर्वाद आणि त्याच्या मुलंच आज त्यांच्या दावणीला असे चांगले चांगले हिरे बनतात आणि येणाऱ्या काळामध्ये आणखी बरेचसे हिरे घडवण्याचा प्रयत्न करतील. आज फक्त एवढीच माहिती घेऊ, विजयानंतर आणखी बाकीचा आपण माहिती घेणारच आहोत. धन्यवाद.